अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव समिती व पैलवान नितीनभाऊ आमने मित्रपरिवार सर्व समावेशक ओबीसी बांधव यांच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त मंगळवार दिनांक नऊ रोजी दुपारी एक वाजता निमज येथून भव्य बाईक व शोभायात्रा चालू झाली ही रॅली चोरोची दुधेभावी ढोलेवाडी घोरपडी नागज ढालगाव आरेवाडी बिरोबा बन लंगरपेठ इरळी आलकुड एस कवटेमांकळ तालुक्यासह शहरात भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली ही रॅली कवटेमांकड येथील राजा पाटील सांस्कृतिक सभागृहामध्ये सकाळी सहा वाजता पोहोचली त्यानंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन श्री संत बाळूमामा भागनुकार कृष्णा ढोनी महाराज यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून पुष्प अर्पण करून महारती करण्यात आली आरतीनंतर एकच नारा जय अहिल्या जय मल्हार कवठे तालुक्यातील नवनियुक्त स्पर्धा परीक्षेमध्ये निवड झालेल्या अधिकाऱ्यांचा यशस्वी उद्योजकांचा सत्कार करण्यात आला यावेळी उपस्थित मान्यवरांनी अहिल्या भक्तांना संबोधित केलं प्रारंभी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत पैलवान कृष्णा शेंडगे यांनी केलं यावेळी उपस्थित संत बाळूमामा भाकणूककार गुरु माऊली कृष्णा ढोणे महाराज हरिभक्त परायण हेमंत मराठे महाराज भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष पैलवान नितीन भाऊ आमुने ज्येष्ठ नेते जयसिंग तात्या शेंडगे ओबीसी नेते वैभवदादा गुरव माजी सभापती अजितदादा कारंडे ओबीसी नेते संजय कोळी युवा नेते अजित यमगर पैलवान अजित भाऊ शेजूळ पैलवान विजय आप्पा काळुके पैलवान सचिन भाऊ बोरकर आरेवाडी सरपंच रमेश कोळेकर रायवाडी सरपंच राजेश पडळकर निमस सरपंच चंद्रकांत रुपनर माजी सरपंच रामभाऊ कोळेकर पोलीस पाटील रामचंद्र पाटील जनसेवक दत्तात्रय लोखंडे उद्योजक कृष्णा रुपनर उद्योजक संभाजी खांडेकर घोरपडी डेप्युटी सरपंच संपतराव नरडे निमज उपसरपंच भाऊ नाना साबळे ॲडव्होकेट विजय शेजाळ युवा नेते अमोल ओलेकर शिवाजी ओलेकर सर गिरीश शेजाळ सर नितीन शेजाळ चंदू रुपनर उमेश नाईक सागर बंडगर पका बंडगर राजू पाटोळे श्रीकांत शेळके नितीन रुपनर नितीन कारंडे पत्रकार तसेच पैलवान नितीन भाऊ आमुने मित्र परिवार आदी पदाधिकारी उपस्थित होते या परिसरातील बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा एलव्ही न्यूज नेटवर्ककरिता मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे

a

9